वारीचा शीणवटा घालवण्यासाठी स्थानिकांची मिनी एस्सेल वर्ल्डकडे धाव, मनोरंजन नगरीतून होते लाखोंची उलाढाल. पंढरीत यंदाच्या वर्षी मे महिन्यापासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं आषाढी वारी उत्तम भरली आहे. अंदाजे अठरा ते वीस लाख भाविक आलेत. आषाढी वारीत बालगोपाळांसह अनेकांचं आकर्षण असलेले मिनी एस्सेल वर्ल्ड पंढरी नगरीत अवतरलं असून ही मायावी अद्भुत मनोरंजन नगरी हजारो भाविकांची पावले आपसुकच वळवते. दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी वारीत ही मायावी नगरी येते. उंचच उंच आकाश पाळणा हे सर्वात आकर्षणाचा बिंदू असतो. इलेक्ट्रिक जनरेटरच्या शक्तीवर गोलगोल फिरणारा आकाश पाळणा जेव्हा उंचावर जातो त्यावेळी आसमंतातून स्वप्ननगरी पंढरपूर शहरानं सौंदर्य अलौकिक असतं. रात्रीच्या वेळी तर पंढरी नगरीचा नजारा काही वेगळाच असतो. हा आकाश पाळणा वेगानं खाली येतो तेव्हा पोटात गोळा येऊन अनेक नवखे घाबरून ओरडायला लागतात. आनंद, जोश, अनोखे थ्रिल अशा त्रिवेणी संगमाचा अनुभव भाविकांसह शहरवासी अनुभवतात. खिशाला परवडेल अशा माफक दरात विविध राईड्स असल्यानं गरीब, सर्वसामान्य ते अगदी श्रीमंत घरातील मंडळी याचा मुक्त आनंद घेताना दिसतात. पंढरपूर आषाढी वारीतील मनोरंजन वारीमध्ये उंच जाणाऱ्या आकाश पाळण्याचा आनंद घेताना भाविक घेताना दिसत आहेत. गोलाकार आणि मधूनच तिरका होऊन फिरणारा मेरी गो राऊंड, गोलात एकमेकांना धडकत जाणाऱ्या डॅशिंग कार्स, काळजाचा ठोका चुकत गोल मृत्यू गोलात फिरणाऱ्या दोन वेगवान मोटरसायकल आणि एक मारुती कार, चिमुकल्यांचं आकर्षण असलेल्या पाण्यातील आगबोटी, मिनी ट्रेन, जीवनातल्या विविध समस्यांवर आपली भूमिका व्यक्त करणारे पन्नालाल गाढव, अनेक चित्रविचित्र प्रश्न विचारले की हे गाऊन प्रेक्षकांसमोर उभे राहत. हा प्रकार अत्यंत विनोदी, तेवढाच आफत आणणारा, पण यातून मनोरंजन हा एकमेव होते असतो. वारी झाली तरी पुढे पंधरा दिवस हे मिनी एस्सेल वर्ल्ड नागरिकांसह भाविकांचं मनोरंजन करते. महिनाभर असते मनोरंजन वारी. आषाढी वारी आली की विविध व्यवसायाबरोबर मनोरंजन वारीचे आगमन होत असतं. अनेक व्यवसाय होताच निघून जातात, परंतु मनोरंजन वारीतील पाहुणे, रेल्वे, इतर व्यावसायिक महिनाभर हा व्यवसाय करतात. कारण वारी झाल्यानंतर पंढरीतील स्थानिक नागरिक या मनोरंजन वारीचा आनंद घेण्यासाठी येत असतात.